वार्षिक परीक्षेची सर्व मुले फार खुश होती. कारण आता दोन महिने त्यांना सुट्टी मिळणार होती. परीक्षेचा शेवटचा पेपर झाला. सारी मुले अगदी बागडत शाळेतून बाहेर पडली. परंतु आता खरी परीक्षा ही शिक्षकांची चालू झाली होती. कारण त्यांना दिलेल्या निकालाच्या तारखेआधी प्रगतीपुस्तकं तयार करायची होती. सुरेशने तर अगोदरच चौघांच्या गावी जायच्या तिकिटा काढून ठेवल्या होत्या. त्यामुळे पटापट प्रगतीपुस्तकांचं काम आटपायचं असं चौघांनी ठरवलं. एक दिवस चौघेही शाळेत पेपर तपासत बसले होते. हळूहळू दुपार होऊ लागली. बहुतेक शिक्षक आजचे तपासणीचे काम आटपून घरी निघून गेले होते. आता फक्त शाळेत ते चौघेच होते. येत्या दोन दिवसांत सर्व कामे फत्ते करायचं असं त्यांनी ठरवलं होतं. चौघेही अगदी मन लावून आपापली कामं करत होते. घड्याळाकडे त्यांचे लक्षच नव्हते. संध्याकाळचे पाच वाजून गेले तसा शाळेचा शिपाई रामू तिकडे आला. त्याने चौघांनाही वेळेचं भान आणून दिले व आता शाळा बंद करायची असल्याचे सांगितले. सहा वाजल्यानंतर इकडे कोण थांबत नाही याची देखील आठवण करून दिली. पण त्यांना काही करून काम संपवायचे होते आणि तसाही त्या चौघांचा या सर्व गोष्टींवर विश्वास नव्हता. त्यामुळे त्यांनी रामूला जवळ बोलावले आणि त्याच्या खिशात काही पैसे कोंबून त्यालासुद्धा सोबतीला थांबण्यास सांगितले. अजून फक्त दोन तास, मग आपण सर्वच एकत्र जाऊया. तसेच पैसे मिळाल्यावर रात्रीची दारूची सोय झाली होती म्हणून रामू देखील त्यांच्यासोबत थांबला. सर्वजण आपापल्या कामात व्यस्त होते. रामूसुद्धा खुर्चीवर बसून पेंगत होता. संध्याकाळचे सात वाजून गेले होते आणि त्यात त्या पाच जणांचे नशीब वाईट म्हणून आज अमावस्येची रात्र होती. तसेच गावात तेव्हा विजेचासुद्धा काही भरवसा नव्हता. आणि चक्क त्या दिवशीसुद्धा शाळेत वीज नव्हती. ते कंदिलाच्या प्रकाशात काम करत होते. पेपर तपासत असताना सुनीलची नजर दरवाजापाशी गेली. कोणीतरी एक बाई आपल्या छोट्या बाळाला कडेवर घेऊन काहीतरी खाण्यासाठी मागत असल्याचे त्याला त्या बाहेरच्या काळोखात जाणवले. सुनीलने बाकीच्यांना देखील ते निदर्शनास आणून दिले. सुरेश बोलला, अरे असेल कोणतरी गावातली बाई. उपाशी असेल म्हणून खायला मागत असेल. असे म्हणून त्याने आपल्या दुपारच्या जेवणातील उरलेली चपाती आणि भाजी रामूकडे दिली आणि तिला देऊन यायला सांगितले. रामू डोळे चोळतच उठला आणि तो बाजूला ठेवलेला कंदील घेऊन दरवाजाच्या दिशेने जाऊ लागला. कंदीलच्या प्रकाशात त्याने दरवाजात बघितले तर तिकडे कोणच नव्हते. त्याने बाहेर देखील पाहिले. कोणीही नव्हते. तो पुन्हा जागेवर येऊन बसला. अरे गेली असेल ती पुढे, जाऊ दे चल, असे म्हणून सुरेशने परत सर्वांना कामाला लागायला सांगितले. पाच दहा मिनिटांनी पुन्हा ती बाई दरवाजावर उभी राहून काही खाण्यासाठी मागू लागली. पण पुन्हा तेच. रामू कंदील घेऊन दरवाजा दरवाजापाशी गेल्यावर तिकडे कोणीच नाही. असा प्रकार अगदी तीन चार वेळा घडला. शेवटी पाचव्यांदा सुनीलने रागातच विचारले, कोण आहे तिकडे? जेवण आहे आहे का तर माग घ्या ना, असे म्हणून तो स्वतःच दरवाजापाशी गेला. तेव्हा जणू काही हवेत विरघळावी तशी ती स्त्री आपल्या बाळासोबत कुठेतरी विलीन झाली. सुनील जरा घाबरलाच होता. त्याने बाकीच्यांना देखील ही गोष्ट सांगितली. पण सुरेश आणि बाकी दोघांचा त्यावरती विश्वास नव्हता. बाई अशी कशी हवेत गायब होईल? रामूला मात्र हे सगळेच काय चालू आहे हे कळले होते. त्याने सर्वांना इकडून लवकर निघूया असे सांगितले. पण सुनील सोडून कोणीही त्याचं ऐकलं नाही. आता थोड्याच काम राहिलं आहे. काही नाही होणार. तुम्हाला भास झाला असेल, सुरेश बोलला. काही काळ असाच गेला. ती बाईसुद्धा बराच वेळ दिसली नव्हती. बघ, बोललो ना, गावातलीच असणार ती बाई कोणतरी. उगाच घाबरता तुम्ही राव, सुरेश बोलला. त्याचं बोलणं थांबवतच तो ज्या खिडकीजवळ बसला होता तिकडून बाहेरच्या बाजूने कोणी तरी बाई हुंदके देत रडण्याचा आवाज त्यांना येऊ लागला. आता मात्र सुरेशसुद्धा जरा घाबरला होता. त्याने हळूहळू खिडकीबाहेर डोकावून बघितलं.
त्याने जे बाहेर पाहिले ते पाहून त्याचे जणू डोळेच फिरले. तो जागच्या जागीच बेशुद्ध झाला. बाकीच्यांनी त्याला सावरले. आता सर्वांनाच तो आवाज आला होता. त्यांनी बाहेर बघितले तर त्यांची जणू दातखिळीच बसली. तोंडातून काही शब्दच निघत नव्हता. एक स्त्री बाहेरच्या झाडापाशी बसली होती आणि तिच्या हातात एक बाळ होते. पण त्या बाळाला फक्त धड होते. त्याला मुंडकेच नव्हते. मान खाली घालून ती नुसती रडत होती. हळूहळू आवाजाची तीव्रता वाढत होती. आणखी काही जणींचे रडण्याचे किंचाळण्याचे आवाज त्यांना येऊ लागले. बाहेर जे काही चालू आहे ते बघून ते जागीच स्तब्ध झाले होते. अचानक त्यांना बाजूने गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला. त्यांनी पाहिले तर मगाशी बेशुद्ध झालेला सुरेश त्यांच्याकडे रागाने बघत होता. त्याचे डोळे पूर्ण सफेद झाले होते व तो वेगळ्या आवाजात नाही सोडणार असे सारखे बोलत होता. बिथरलेल्या अवस्थेतच त्या चौघांनी कोपऱ्यात लावलेल्या देवाच्या फोटोकडे धाव घेतली. तोच त्यांच्या मागे येणारा सुरेश पण खाली कोसळला. जणू काही आत्ताच त्याच्या शरीरातून काहीतरी बाहेर पडले असावे असे वाटले. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता सुरेशला सावरत तिकडून पळ काढला. पाठीमागून अनेक रडण्याचे आणि किंचाळण्याचे आवाज येत होते पण त्यांनी अजिबात पाठी न बघता थेट किराणा मालाचे दुकान गाठले. दुकानात पोहोचल्यावर पाचही जण तिकडेच खाली पडले. दुकानात असलेल्या काही गाववाल्यांनी त्यांना सावरले आणि पाणी दिले. कोणीही काही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हते. पाचही जणांना कडकडून ताप आला होता. लगेच गावातील वैद्याला बोलावण्यात आले. दुसऱ्या दिवशी सकाळी जरा बरे वाटल्यावर त्यांनी गावातल्या लोकांना झालेल्या प्रकाराबद्दल सांगितले. सर्वजण त्यांना खूप रागावले. कारण इतकं बजावूनसुद्धा संध्याकाळी सहा नंतर ते शाळेत थांबले होते. नंतर त्यांनी एक समजूत म्हणून गावातील पुजाऱ्याला बोलावले आणि त्या सर्वांवरून नारळ ओवाळून तो नारळ गावच्या वेशीबाहेर टाकून दिला. काही दिवसांनी बरे वाटल्यावर आपले काम आटपून चौघेही आपल्या गावी निघून गेले. ते परत आलेच नाहीत.
त्यानंतर काही वर्षांनी गाववाल्यांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर ग्रामपंचायतीने ती जुनी शाळा कायमची बंद करून गावातच दुसऱ्या जागी शाळा चालू करायचे ठरवले. पुन्हा काही वर्षांनी तिकडे पोस्ट ऑफिस, त्यानंतर टेलिफोन ऑफिस चालू झाले होते. पण ते तिकडे फार काळ टिकले नाही. वर्षभराच्या आत ते सुद्धा बंद झाले आणि आता ती जागा अजूनही तशीच पडून आहे. कोणीही सहसा तिकडे जातसुद्धा नाही.